आमचे बी एल ए असतील, आमचे गटाध्यक्ष असतील, आम्ही सध्या एक सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशाने एक कार्यक्रम राबवतोय, म्हणजे मतदार यादी वाचन आणि त्यांची ओळख करून देणे. त्या अनुषंगाने बांद्रा पश्चिम जो सन्माननीय मंत्री महोदय आशिष शेलार यांचा मतदारसंघ आहे, जेव्हा ते दुसऱ्यांचे मतदारसंघ काढतात शोधून, त्याच्यामध्ये कोण दुबार आहे कोण आहे, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, ही जी सवय आशिष शेलारांना आहे, त्याच अनुषंगाने ही आजची पत्रकार परिषद आपण करतोय. आशिष शेलारांच्या मतदारसंघामध्ये जेव्हा या पद्धतीचं शोध कार्य आमचे विभागाध्यक्ष तुषार आपले असतील, तिथले उपविभागाध्यक्ष असतील, तिथले शाखाध्यक्ष असतील, तिकडे गटाध्यक्ष असतील, या सगळ्यांनी केलं. अनेक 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 मतदार यादीतले घोटाळे आहेत. त्यातले उदाहरणार्थ तीन चार जे घोटाळे आहेत हे आज मी आपल्यासमोर मांडणार आहे. आणि अशा पद्धतीचे असंख्य घोटाळे झालेले आहेत. त्याच्या संदर्भातली तक्रार आज रिटर्निंग ऑफिसर जे आहेत त्यांच्याकडे दोन ते तीन मध्ये त्यांनी ढगे त्यांनी दोन ते तीन मध्ये आम्हाला वेळ दिलेले आहेत. आमचे विभाग अध्यक्ष जाऊन तिकडे रितसर याची तक्रार नोंदवणार आहेत. पण तत्पूर्वी आशिष शेलार राहतात, त्याच्या बाजूलाच मला असं वाटतं सागर तरंग बिल्डिंग आहे, तिथे आमचे तुषार आफळे सुद्धा राहतात. आता या सागर तरंग बिल्डिंग मध्ये एक ते एक नंबर ते अठ्ठावीस नंबर असे फ्लॅट आहेत आणि ती आढळली. एकाचं नाव आहे समुद्री बासू कलकू, या महिला असाव्यात कारण पतीचं नाव आहे बासू कलकू, घर क्रमांक चारशे पंचावन्न. आता ज्या फ्लॅटमध्ये एक ते अठ्ठावीसच फ्लॅट आहेत तिकडे चारशे पंचावन्न घर क्रमांक कुठून आला हा महत्वाचा प्रश्न. आणि त्या बिल्डिंग मध्ये स्वतः आमचे विभागाध्यक्ष राहतात, त्यामुळे हे शंभर टक्के मी खात्रीपूर्वक सांगू शकतो तिथे कुठलाही चारशे पंचावन्न नावाचा घर क्रमांक नाही. आणि त्यांच्या सोसायटीच्या सेक्रेटरी जे आहे त्यांनाही आम्ही भेटलो की बाबा असा कोण माणूस तुमच्या सोसायटीत कधी भाड्याने आलेला, कधी काय, तो आलेला नाही आणि अशा असा घर क्रमांक सुद्धा सोसायटीत नाही. त्याच सोसायटीमध्ये दुसरं नाव आहे अनिता राज ऋतेश्वर, पतीचे नाव ऋतेश्वर राजशेखर शिवराज, त्यांचा घर क्रमांक आहे बारा बाय तेहतीस. तर जिथे एक दोन तीन ते अठ्ठावीस असे घर क्रमांक ते बारा तेहतीस हा कुठला क्रमांक आहे माहित नाही.
वय सदतीस, लिंग महिला. आता या सागर तरंग सोसायटीमध्ये अशा प्रकारची कोणतीही व्यक्ती गेल्या पंधरा वीस तीस वर्षामध्ये राहिलेली नाही. मग त्यांचं नाव मतदार यादीत कसं आलं? कोणी जाणीवपूर्वक घातलं का? हे बोगस मतदार नोंदवण्याचं काम कोणी केलं? याचं संशोधन मला वाटतं निवडणूक आयोगाने करायला पाहिजे. हा नंबर एक. आता एक खास शेलारांसाठी आहे किनारा बिल्डिंग. किनारा बिल्डिंग मध्ये एक ते चौदा फ्लॅट आहे. चौदा ना, एक ते चौदा फ्लॅट आहे. आणि ही पण साधारण वॉकिंग डिस्टन्स शेलार साहेबांच्या घरापासून दोन ते तीन मिनिटावर आहे. तर इथे आम्हाला एक नाव सापडून आलं, Fahad Ghulam Mohammad Pathan, specially dedicated to Ashish Shelar. नाव आहे फहद गुलाम मोहम्मद पठाण. त्यांचा हा ई पी आहे ना, R O L four five six five six double seven E P I क्रमांक आहे. वडिलांचं नाव आहे गुलाम मोहम्मद पठाण. घर क्रमांक सत्याहत्तर के. आता या किनारा बिल्डिंग मध्ये जे फ्लॅट आहेत ते एक नंबर ते चौदा नंबर फ्लॅट आहे. मग सत्याहत्तर के हा घर क्रमांक कुठनं आला आणि मग तो जर घर क्रमांक तिथे नाहीच आहे तर त्याची नोंदणी ही निवडणूक आयोगाने कशी केली? आणि मग आशिष शेलार हे सगळं होईपर्यंत झोपले होते का, की एका मुसलमानाचं नाव त्यांच्या तीन बिल्डिंग बाजूला असलेल्या बिल्डिंग मध्ये होतोय आणि आशिष शेलारांना पत्ता नाही? आशिष शेलारांनी झोपायचं काम केलंय का यांच्या नावावर यांचं नाव जाणीवपूर्वक घुसवण्यात आलं? हा संशोधनाचा विषय. आमचा का आशिष शेलारांवर कुठला आरोप नाहीये, पण मग आशिष शेलार जागृत नाहीत का, हा महत्वाचा प्रश्न. हा जरा किनारा बिल्डिंग एक ते चौदा. आपल्याला रंगशारदा माहित असेल तर ही आशिष शेलारांच्या घराच्या जवळच आहे. तर तिकडे गणेश मंदिर आहे, जातात त्या देवळामध्ये. आता त्या देवळाचा पत्ता देऊन तिथे, आणि त्यांचा पत्ता काय आहे, तर महासागर गणेश मंदिर, कृष्णचंद्र मार्ग, नाव दीपिका रमेश वाजपेयी, वडिलांचं नाव रमेश वाजपेयी, घर क्रमांक चोवीस बाय बावन्न. आता इथे आनंद सागर पण लिहिलेले आहे. हा, वय त्रेचाळीस, लिंग महिला. आता ही सगळी परप्रांतीय नावं घुसवण्याचं काम हे कोणी केलंय? आपण बघितले तर यातली नव्वद टक्के नावं ही परप्रांतीय आहेत. मग ही परप्रांतीय नावं घुसडवण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाने केलंय का? मनसेने तर केलं नाही. परप्रांतीयांची मतं आपल्याला मिळावी यासाठी आशिष शेलारांनी नावं घुसडवली आहेत का? भारतीय जनता पक्षाने नावं घुसडवली आहेत का? याला संशय निर्माण व्हायला जागा आहे. परप्रांतीय महापौर करायचा म्हणून जास्तीत जास्त परप्रांतीय नावं घुसवण्याचा पराक्रम हा भारतीय जनता पक्ष करतेय का? हा महत्वाचा प्रश्न इथे निर्माण होतो. ही उदाहरणादाखल तुम्हाला मी दाखवलेली आहे. याच्यापेक्षा मोठा घोटाळा हा शेलार साहेब यांच्या मतदारसंघात होतोय आणि परप्रांतीयांची नावं जाणीवपूर्वक त्या मतदार यादीत घुसवली जात आहेत, जेणेकरून त्यांचा जो डाव आहे परप्रांतीय महापौर करायचा त्याला बळ मिळावं याच्यासाठी हे धंदे चाललेले आहेत. त्यांना मराठी नावं नका रे घुसडवत, परप्रांतीय नावं का घुसडवतात हे लोक? याचं उत्तर द्यायला पाहिजे.
या व्यतिरिक्त पण इतर मतदारसंघात पण असंच घोळ आहे कारण.
असाच.